श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. त्यासाठी इथे मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून त्याची देठं कापून घेतलेली आहेत. आता आपण याचा बारीक असा किस करून घेणार आहोत. हे बघा, इथे मी सगळे गाजर असे बारीक किसून घेतलेलं आहे. आता आपण हे किसलेलं गाजर साजूक तुपामध्ये सात ते आठ मिनिटांसाठी छान असं परतून घेणार आहोत. इथे मी दोन चमचे साजूक तूप घेत आहे. गाजरातलं पूर्ण मॉइश्चर आटेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये साखर ॲड करायचं आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी तुम्ही इथे कंडेन्स मिल्कसुद्धा वापर करू शकता. यानंतर याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. इथे मी एक वाटी फुल फॅटचं दूध वापरलेलं आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये थोडीशी साय मिक्स केली आहे. हलव्यातलं दूध पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हलवा छान शिजत आला की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. इथे मी फक्त बदाम वापरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे हलव्यातलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला हलवा छान असा बनला आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा हलवा बनवला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.